का मावशी आताच कि नाही आताच कि नाही माझं लग्न यातलं कोण कोण आवतं लग्नाला हातवर करा की हाताऱलते लागली डोळे वापरून पाहिला हो यातलं आणखी कोण कोण आलता लग्नाला हे पिंट्या आलता का पिंट्या लग्नाला हा कार्ट्याला कॅम्पूल जागा नव्हती टप्पावर बसून आला आलाची आला पहिल्याच पंक्तीला गिळायला बसला खाल्ली आणि जाताना सगळ्या मंडपातल्या लोकांच्या नाकातली केस जाळून गेला नमस्कार मंडळी कसा माझा हा साध मॉडल नाही मावशी कळन तुम्हाला आता <laughs> लग्न झाल्यानंतर नाव घेण्याची पद्धत असते मावशी एवढ्या लोकात नाव घ्यायचं म्हणलं की मला बाई नुसता टेन्शनच येते लेडीज फर्स्ट <laughs> म्हणून मावशी पहिल्यांदा मी नाव घेते नंतर माझा दादा कोणती नाव घेईल <laughs> मुंबईला पडला पाऊस पुण्याला आला सडाका मुंबईला पडला पाऊस पुण्याला आला सडाका आणि आमच्या दादारावला उठला तडाका तडा मंडळी आता मस्त पैकी मी एक नाव घेतो सासू बसली आईस पैस सासू बसली आईस पैस आणि माधुरे माझी खरं सांगा मावशी मी मशी सारखी दिसते को कसे दिसते हे दिसते का नाही मी कार आणि बघा ना आमचं तीन चाकी टमटम पाकडा फाकडा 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 तरी पण मलाच मैसर हे पण मावशी याच्यापेक्षा मी एक भारीतलं नाव घेते आला आला रुकवत रुक्वतात होता पेडा आला आला रुकवत रुखवादात होता पेडा मेघावळ्याची मैस्रा आमचा दादराव पाकालीचा रेडा काय बी केलं तरी पाण्यात पत श्यावाळा काही केलं तरी पाण्यात होते शेवाळ आणि या माधुर सोबत लग्न करून निघालं माधुर दिवाळ <laughs> मावशी आता याच्यापेक्षा भारी नाव घेते देवळीत देवळी देवळीत होती खिसणी देवळीत देवळी देवळीत होती खिसणी आमचं दादराव बसल संडासला डोक्यानं दिली ढोसणी सोन्याची खुटी तिला मात्याच दाव सोन्याची खुटी तुला ठाव आवड ठाव काय मला वाटलं दारात संडास दिसत नाही मला वाटलं डबड घेऊन गेले असे एन्जॉय करायला मी डबड डबडत नाही <laughs> तरीच म्हणलं मावशी मंडपात मगापासून वास कशाचा गुमतूया <laughs> आता आयपीएलचं नाव घेत सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून आमच्या दादा रावचं नाव घेते चार गडी राखून मंडळी कात नाही चुना नाही संग पान कसर रंगल कात नाही चुना नाही संग पान कसर रंगल आणि आमच्या मादरीला पिक्चर दावला तुमचं आमचं रंगल देवळीत <laughs> देवळी देवळीत होती तंबाखूची पिवशी बर का आजी देवळीत देवळी देवळीत होती तंबाखूची पिवशी आणि आमच्या दादारावच नाव घेते गटारी आमुषच्या दिवशी <laughs> मंडली आता ना इतपेक्षा भाली नाव घेतो पुण्यात ते मुंबई लावलाय लसून <laughs> <laughs> पुण्यात ते मुंबई लावलाय लाईल आमची माधुरी गेली रुसून आणली गाडवावर बसून चिरेबंदी वाडा वाड्यासमोर अंगण अंगणात होती तुळस मावशी चिरेबंदी वाडा वाड्यासमोर अंगण अंगणात होती तुळस आणि आमचा दादाराव म्हणजे मूर्खाचा कळस <laughs> भारदाची मैफी आलियर रंगात भारताची मैफी आलियर रंगात आणि छत्तीस नकरे रे बाय कोचे अंगात <laughs> वरून गोरे आतून काळे वरुण गोरे आतून काळे माझे मिस्टर दिसतात भोळे पण अंगात लई चाळे दादा वान येड्यातून गुण घड्याचे साधं मॉडेल नाही हे अठराशे च्या उठावा मधलं मॉडेल आहे खोक्यात खोका टीविचा खोका खोक्यात खोका व्हीचा खोका माझी मादरे मांजर आणि मी तिचा बोका घरात नाही खायला खिशत नाही दमडा घरात नाही खायला खिशत नाही दमडा आणि मला नवरा भेटला एक नंबरचा शमडा वादळ आलं पाऊस आला नंतर आला वादळ आलं पाऊस आला नंतर आला पुर माधुरे लय वळवळ करून नको नाही कडेन त्यांना खाली ज्ञानोपांच्या दिंडीत खेळतात वारकरी फोगड्या ज्ञानोबांच्या दिंडीत खेळतात वारकरी फुगड्या आणि आमच्या दादरावांच्या दिसत्यात बारगाड्या उघड्या <laughs> खुशलकानाखाली दुर्गाडा निघाल हे फुकलं तर उडून जाईल एक <laughs> पाय टाळल्यात एक पाय मायलात एक पाय टाळल्यात एक पाय मायलात आणि या मागे लग्न करून पडलं की मशीच दोड न <laughs> <laughs> कोकणातून आणले आंबे गोहे काजू कोकणातून आणले आंबे आणले काजू आणि आमच्या दादरावांच्या कानाखाली द्यायला मी कशाला लाज आल्या आल्या सासूबाई पाया पडतो वाकून आल्या आल्या सासूबाई पाया पडतो वाकून या माधुरीच नाव घेतो एक क्वार्टर टाकून मांडवाच्या दारी पुजला वारू मांडवाच्या दारी पुजला वारू ओ दादा राव रोज प्या दारू ते पण मला नका बाय मारू च्या <laughs> गरम रावा म्हणून टप्पा ठेवली बशी चहा गरम रवा म्हणून कपाव ठेवली बशी मंडळी माझ्या बायकोला दिसते बारीक बारीक दाडी मिशी <laughs> काय प्रॉब्लेम आहे हो तुम्हाला माझ्या बारीक बारीक दाडी मिशांदी पोरगी बापाव जात असती तशी मी माझ्या बापाव गेली <laughs> आता मावशी माझ्या लाडक्या नवऱ्यासाठी एक शेवटचं नाव घेते आणि मोडद्यासोबत नांदायला जाते काळे काळेमणी तोडले लालमणी जोडली काळेमणी तोडले मणी जोडले आणि आमच्या दादारावांसाठी पहिले चौगजण सोडले म्हणजे पहिले चार नवरी सोडली की काय तू काय बाई का भितडली <laughs> आता मी तुला सोडतो बस तशीच वरडत चाललो मी आव केर भरी केअर भरी केअर भरी आवं तुमची चेष्टा केली मी अव तुम्हाला मी तशी बाई वाटली भाई वाट <laughs>